नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर आज रविवार असल्यामुळे आमच्या देवांनाही आंघोळीसाठी आराम होता. थंडी असल्यामुळे सकाळी रोज लवकर आंघोळ घालून देते, म्हणून आज साडे अकराला माझी देवपूजा इथे चालली आहे. घरातलं थोडंफार काही सकाळचं आवरून झाल्यावर, कारण आम्हालाच उठायला लेट होतं रविवारी, त्यामुळे पर्यायाने मग पूजेलाही लेट होतं थोडंसं. आंघोळ वगैरे झाल्यावर, थोडंसं नाश्ता झाल्यावर, म्हणजे नाश्ता माझा व्हायचा बाकी आहे, बनवून झालेला आहे. आज सुट्टी जरी असली तरीसुद्धा मला आधीसाठी टिफिन बनवायचा होता, पण लाईट बनवायचं होतं काहीतरी, कारण रविवारी त्याला अकॅडमीमध्ये मॅचेस असतात आणि सव्वा आठला त्याला तिथे रिपोर्टिंग होती, आठला त्याला निघायचं होतं घरातून. तर आधी सकाळीच गेला होता आठला आणि साडेदहापर्यंत मला त्याचा टिफिन द्यायचा होता, तिकडे अकॅडमीत पोहोचवायचा होता तो. आणि त्याला त्यात लाईट लागतं, तर खास करून लाईट म्हटलं की त्याला तर भात वगैरे नाही खात तो, पण मग आपण चिला वगैरे बनवतो तर तो खूप आवडतो, खायलाही आवडतो आणि लाईटही असतो. तर आज मुगाच्या डाळीचा तो चिला मी बनवला होता, किंवा घावण किंवा आमच्याकडे एंडणी म्हणतात त्याला, तर ते बनवून त्याला पाठवलं पाठवलं होतं मी. त्याचं सगळं आवरून घेतलं, त्यानंतर घरातलं फरशी वगैरे पुसून घेतली, एक्स्ट्राची जी काही कामं होती, जिथे कुठे धूळ साचलेली असते, जसं की खिडक्या झाल्या, आपले स्विच बोर्ड झाले, हे काही बाकीचे जे काही कामं असतात, थोडंफार फर्निचर म्हणजे टी व्हीचा टेबल झाला माझ्या पार्लरमध्ये, तर जिथे जिथे मला डस्ट दिसत होती ते मी आंघोळीच्या आधीच पुसून काढली, त्यानंतर फरशी पुसून काढली आणि मग आंघोळ झाल्यावर आता देवपूजेसाठी मी बसली होती. आणि हे सकाळी आधीला दिलेलं आहे ते आता तो व्हिडिओ मी आता पुढे लावते. <laughs> त्याला टिफिन बनवून दिला होता, तर हे मी त्याला मूगडाळ भिजत घातली होती. तर सकाळीच मी ही भिजत घातली होती आधी गेल्यावर आणि दोन अडीच तासात ती झाली होती छान भिजून. तर त्यानंतर मग मी त्याचा हा टिफिन बनवला आणि आहो देऊन आले होते आणि हेच आम्ही नाश्त्यालाही खाल्लं होतं दोघांनी. आणि थोडंसं पनीर होतं, काल आमच्या शेजारच्या त्यांनी पनीर बनवलं होतं, ते आधीला आवडतं पालक पनीर, त्यांच्या त्याच्यासाठी त्यांनी पाठवलं होतं, तर तेही थोडंसं होतं आणि एवढंसं भात होता, तर तोही मी दिला होता, त्याला वाटलं तर खाईल म्हणून, कारण तो संध्याकाळपर्यंत आज थांबणार होता. तर असा त्याचा मी तो टिफिन बनवला होता. आणि शिवाय आज संध्याकाळी भरीत बनवायचं होतं आणि दुपारी तर खूप जास्त मला लेट झालं होतं, तर सकाळची कामं आवरतानीच मी जेवणं वगैरे आवरून झाल्यावर ही वांगी जी असतात ती गॅसवरच भाजून घेतली होती, कारण गावाकडे कसं असतं की बाहेर असं काड्यांवर वगैरे त्यांना भाजलं जातं, तर त्याची तर टेस्ट म्हणजे बोलायलाच नको, नेक्स्ट लेवल असते. पण आता आपण बाहेर राहतो शहरात, तर असं काही ऑप्शन नसतं, त्यामुळे मग मी नेहमी गॅसवरच त्यांना भाजून घेते. तर हे मी आता इथे म्हणजे सोबतच माझी भांडी आवरून होत आहे, सकाळचं जे काही काम चाललं होतं तर तेही आवरून होतं आहे आणि वांगी भाजून होत आहेत, म्हणजे सेपरेट असं त्यांना मला वेळ द्यावा लागत नाही त्यासाठी, कारण संध्याकाळी खूप जास्त घाईघाई झाली असती आणि उशिरा उठणं म्हणजे सगळ्याच कामांना आपलं लेट होतं. तर तसाच असतो रविवारचा संपूर्ण दिवस माझा तसाच जातो, कधी सकाळची संध्याकाळ होते काही लक्षातच नाही येत. तर म्हणून मी सकाळीच वांगी भाजून ठेवत होती. तर सकाळी नाही म्हणू शकत, आता दुपारच झाली होती, दीड दोन वाजत आले होते आणि माझं किचन आवरायचं बाकी होतं, कारण संपूर्ण घरातलं तर आवरून झालं होतं आणि कपडेही लावले गेले होते जे की असतात एक्स्ट्राचे रविवारच्या दिवशी, ते सगळं मशीनला लावले होते आणि टॉयलेट बाथरूम वगैरे तेवढं आवरायचं होतं बाकी. पण सगळ्यात आधी म्हटलं हे किचनचं काम करून घेते, कारण जेवल्यानंतर तिथल्या तिथे आधी मला हेच करायला आवडतं. आणि सकाळचा स्वयंपाक असो का रात्रीचा स्वयंपाक, परत जरी मला किचनवर काही काम असेल तरीसुद्धा मी सगळ्यात आधी स्वयंपाक झाल्यावर, जेवणं झाल्यावर किचन ओटा पूर्णपणे क्लीन करते. तेव्हाच माझं पुढच्या कामांना लक्ष लागतं किंवा मग सारखं डोक्यात तेच असतं की किचन आवरायला बाकी, किचन आवरायचं बाकी म्हणून. आणि आधीच्या शेगडीपासून मला अशीच सवय होती की त्याच्या खालूनही मी एक कापड रोजच्या रोज रात्री फिरवायची. आणि आता याच्यात खूप जास्त वायरी वगैरे, वायरी म्हणते मी, अशा नळ्या वगैरे भरपूर आहेत, तर खूप सारी जागा आहे कॉक्रोच वगैरे यांना लपायला. तर त्याला मी रोजच्या रोज पुसायचा प्रयत्न करते दोघं वेळ. जुन्या शेगडीला मी फक्त रात्री आवरत होती आतलं, आणि ह्या शेगडीला मी सकाळी आणि रात्री दोघं वेळ एक कापड घालून फिरवून घेते, कडक पिळलेलं. आणि सध्या आता माझा तो स्प्रे संपलेला आहे, त्यामुळे मी पाण्यानेच आता प संपूर्ण किचन स्वच्छ करते. तर सकाळी जेव्हा मी उठते आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा मी माझं किचन ओटा आवरते, म्हणजे आवरलेला असतोच तो, पण जेव्हा मी पुसते सकाळी तर तेव्हा मात्र थोडंसं पाण्यात थोडंसं गोमूत्र मी घालून घेते. मग इतर दोन वेळेस सकाळच्या स्वयंपाकानंतर आणि रात्रीच्या स्वयंपाकानंतर जेव्हा आवरते तर तेव्हा फक्त मी पाण्याने पुसून घेते. आणि माझं जे सिंक आहे भांड्यांचं, तर त्यात एकदम बारीक अशी चाळणी मी टाकून ठेवलेली, ज्यामुळे काय होतं अजिबात अन्न खाली जात नाही आणि मग त्यामुळे वास देखील येत नाही घरात. आणि ह्या ज्या काही चिमण्या असतात तर यांचं तर आता असं झालेलं आहे, कारण त्यांचं जे काही आहे ते बर्ड्स फीडर तर ते खाली झालेलं आहे सध्या, तांदूळ आणले गेलेले नाही आहेत. तर ते डायरेक्टली आता घरात येतात सांगायला की आमचं खाऊ संपला आहे म्हणून. एवढा त्यांचा कल्ला चालला होता, घरात अडकल्या होत्या त्या. मग शेवटी आधीने त्यांना दार उघडून बाहेर काढलं, तर बाहेर काढलं तर ते ग्रिलवर थांबल्या. त्यांना माहिती आहे आता हे घेऊन येतील खायला, बाहेर आले म्हणून. तर आहोंनी मग त्यांच्यासाठी दाणे टाकले, तर त्या तिथेच बसून होत्या दाणे टाकेपर्यंत आणि मग खायला त्यांनी सुरुवात केली. आणि आज रविवार म्हणजे बाजाराचाही दिवस होता, तर हे आवडे मी मागवले आहेत, ज्यांचं की मला हेअर ऑइल बनवायचं, तेल बनवायचं आहे, जे की मी दरवर्षी बनवते हिवाळ्यात आणि मला खूप त्याचा फरक जाणवतो मला पर्सनली. तर आता त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते शेअर करेल, त्याची जी काही रेसिपी आहे मी कसं बनवते म्हणून. तर आज मी त्यांना आणल्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून ठेवलेलं आहे आता.
जमलं तर रात्री करेल ह्या हिशोबाने, पण रात्री लेट झालं होतं, त्यामुळे मग आता नंतर एखाद्या व्हिडिओ सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवेल. त्यानंतर आधीला संध्याकाळी जेवणात होतं bharit आणि ते आधीला अजिबात आवडत नाही, म्हणजे तो खातच नाही. मग त्यामुळे त्याला सकाळचं जे काही बॅटर उरलं होतं ते याचं मूग डाळीचं, तर त्याचंच मी ते घावण बनवून दिलं आणि तेच त्याने खाल्लं शेजवान चटणीसोबत. आणि मग मी आमच्या स्वयंपाकाला लागले, कारण तो एवढा दमून आलेला होता घरी की संध्याकाळी सहा सहा म्हणजे सहालाच त्याने जेवून घेतलं आणि साडेसात आठपर्यंत झोपूनसुद्धा गेला होता तो. आणि मग आमची जेवणं व्हायची होती, मग आमच्यासाठी मी हे bharit बनवायला घेतलं. तर सगळ्यात आधी मी तव्यावर ज्या बारीक आपल्या तिखटाच्या मिरच्या असतात, आपण लवंगी मिरची त्यांना म्हणतो, तर त्या घेतल्या आहे मी. आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यावरच भाजून घेते. म्हणजे तवा गरम आहे तसा, ते आधीचं हे बनवलं होतं त्याच्यामुळे फक्त त्यात मी ह्या मिरच्या आता वरणं ठेवून दिलेल्या आहेत आणि भाजून घेते थोडंसं नॉर्मली त्यांना रोस्ट करून घेते. आणि त्यानंतर जे काही तयारी असते बेसिक तर ती मी बाजूला करते. तर सगळ्यात आधी bharit बनवण्यासाठी आमच्या खानदेशी भागात भरीतमध्ये मेथीची भाजी घातली जाते. तर इथे मी मेथीची भाजी बारीक कट करून घेते आणि सोबत कांद्याची पात देखील लागते, तर ती धुवून मी आता निथळत ठेवलेली आहे. आधी मेथीची भाजी कट करून घेते, त्यानंतर मी शेंगदाणे घेतलेत, वटाणे घेतलेत आणि सोबतच काजू देखील घेतलेले आहेत. तर काजू घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, पण मी घालते. त्यानंतर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं घातलं आहे आणि जिरं घातल्यानंतर मग हे काही आपण रोस्ट केलेले मिरची आणि लसूण आहे तर तो मी मिक्सरमधून वाटून घेतला आहे. आणि त्यानंतर वेळ येते ती पुऱ्यांची. तर आमच्याकडे कशी माझ्या सासरी तिकडेच मी ऐकलं होतं की भरीतसोबत कळण्याच्या पुऱ्या केल्या जातात. आता कळण्याच्या पुऱ्या म्हणजे काय, बेसिकली कळणं म्हणजे एक भाकरींचं पीठ असतं ते, तर आपली ज्वारी असते त्यात उडीद घातलेले असतात आणि थोड्याशा मेथ्या आणि मीठ घालून ते दळून आणलेलं असतं. तर त्याला आमच्याकडे कळण्याच्या भाकरी म्हणतात आणि त्या खूप छान लागतात चवीला आणि बऱ्याचदा आमच्याकडे खूप आवडीने खाल्ल्या जातात त्या. त्यासोबत तुम्ही लाल ओली मिरची किंवा मग ठेचा हे खूप आवडीने खाल्लं जातं. तर त्या पिठाचे मला आज पुऱ्या बनवायच्या होत्या. आणि हे जे काही वांग्यांचं bharit आहे तर हे मी सकाळीच घोटून ठेवलं होतं स्मॅश करून, वांगी वगैरे भाजून झाल्यानंतर. आणि ही अशी बेसिक तयारी मी करून ठेवली होती bharit बनवताना. आता कढईत तेल घेतलेलं आहे आणि bharit म्हटलं की थोडं जास्तीचं तेल लागतं, तर तसंच मी थोडं जास्तीचंच घातलेलं आहे. आणि सगळ्यात आधी शेंगदाण्यांना जरा जास्त वेळ लागतो म्हणून शेंगदाणे घालून घेतले. एक दोन ते तीन मिनटं शेंगदाणे आपले छान असे कुरकुरीत झाल्यावर मग त्यामध्ये आपण मिक्सरमधून वाटून घेतलेला तो ठेचा मी आता इथे घातलेला आहे.
आणि त्यानंतर काजू जे काही कट करून ठेवले होते मी तुकडे करून, म्हणजे दोन पार्ट, तर ते घालून घेतले. आणि त्यानंतर मग वाटाणे घातलेत. हे ज्या काही वस्तू आहेत तर काजू पटकन होतात, म्हणजे लाल होतात, म्हणून थोडं मी त्यांना नंतर घातलेलं आहे. त्यानंतर वाटाणे घातले, मग कांद्याची पात घातली आणि आणि कांद्याची पात आणि मेथीची भाजी ही जरी तुम्हाला खूप जास्त दिसत असेल तरी ती तेलात पडल्यानंतर किंवा मग छान अशी परतून झाल्यानंतर निम्मी त्याची क्वांटिटी ही होते. आणि मग ती मी जेवढी वांगी घेतलेली आहेत अर्धा किलो, तर त्यांना ते बरोबर होईल त्यांच्या हिशोबाने मी ते कट केलेली होती. त्यानंतर आपली कांद्याची पात छान अशी सॉफ्ट झाल्यानंतर मग लास्टमध्ये मी त्यात मेथीची भाजी घातली आहे आणि छान अशी परतवून घेतलेली मेथीची भाजी. तर आत्ता इथे एक स्टेप आहे हळद घालण्याची. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझ्या सासरी जे आहे तिथे जे बनवलं जातं त्यात हळद अजिबात ते लोकं घालत नाही तिकडे, आणि माझ्या माहेरी जे बनवलं जातं bharit तर त्यात घालतात हळद. तर मी दोघांचं मधलं केलेलं आहे, एकदम कमी प्रमाणात थोडीशी हळद घातलेली आहे, ज्यामुळे की ते फक्त काळं दिसायला नको, कारण वांगी म्हटली की ती काळी पडतातच, मग त्यामुळे मी थोडीशी हळद घातलेली नॉर्मल एकदम. आणि चवीनुसार मीठ आत्ताच घालून घेतलेले. आणि त्यानंतर मग हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घेतलं, कारण वांगी घातल्यानंतर आपल्याला फार असं त्याला शिजवायचं नसतं. आणि आता फायनली ते सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित शिजून झालेले आहे. त्यात मी आता आपण ते घोटून ठेवलेली वांगी मी आता त्यात घालून घेतलेली आहेत, घोटून म्हणजे स्मॅश केलेली वांगी, तर त्यात घालून घेतली मी आणि व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनटं फक्त त्याला मी शिजवलेलं आहे. आणि आता ते बाजूला ठेवून मी पुऱ्या तळून घेणार आहे. तर हे जे bharit आहे तर हे तुम्ही कच्चंसुद्धा खाऊ शकता. कच्चं म्हणजे परतवण्याची गरज नाही, जे काही त्याच्यात जिन्नस आपल्याला घालायचे ते खालीच घालायचं, कच्चा कांदा वगैरे कट करून, तर तसंही खूप छान लागतं ते. पण मी सहसा हे असंच बनवते. तर त्यानंतर मी ह्या कळण्याचं पीठ जे मळून ठेवलेलं होतं त्याच्या पुऱ्या बनवून घेते आणि त्या मी आता इथे तळून घेते. तर प्रत्येकच पुरी अशी त्याची <laughs> फुलत नव्हती, कारण ते भाकरींचं पीठ असल्यामुळे, पण काही काही पुऱ्या छान अशा फुलत होत्या. तर त्या एक दोन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण सगळ्याच फुलत नाही, बाकीच्या अशाच आल्या होत्या, ह्या एक दोनच फक्त वर आलेल्या होत्या. आणि छान असा आपला हा खानदेशी झणझणीत असा bharit तयार झालेला आहे, सोबतच कळण्याच्या पुऱ्या. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जिथून कुठून बघत असाल माझा व्हिडिओ तर ह्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला अस्सल खानदेशी टेस्ट काय असतं ते नक्की कळेल. आणि मी जरी खानदेशी असली तरी ही माझी पद्धती बनवण्याची, आणखीनही बऱ्याचशा पद्धती असतील, पण आमच्या खानदेशचं bharit म्हणजे हे बेस्टच आहे, <laughs> ऑल टाईम बेस्ट आहे. आणि सॉरी, घाईघाईमध्ये चुकून आहे ना माझ्या ज्याने हा जो ताट आहे हा उलटा वाढला गेला होता, तर मी नंतर त्याला दुरुस्त करते आता, कारण इकडच्या साईडला bharit हवं होतं आणि उजव्या साईडला, आता ते तुम्हाला कसं दिसतंय माहिती नाही, पण ते चुकीचंच आहे. उजव्या हाताला चपाती सॉरी पुऱ्या असायला हव्या होत्या आणि डाव्या साईडला भाजी असते जनरली. आणि मीठ वगैरे तर काही वाढलंच नव्हतं मी, कारण काही आवश्यकता नाही. आणि मी आता खूप कंट्रोल करते, कारण घरात कोणाला लागत नाही, मलाच एकटीला लागायचं. तर मी आता कंट्रोल करते, घेतच नाही मी ताटात मीठ आता सध्या, आणि बॉटलही खाली ठेवत नाही जवळ.
तर आत्ता मी असं करेक्ट केलेलं आहे. हां, तर असा काहीसा आमचा रविवारचा संध्याकाळचा मेनू होता. आणि जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. बाय.